कोल्हापुरी साजला थोडं नाविन्य पण आणून हे चोकर स्टाईलमध्ये डबल लेअरमध्ये दिलेलं आहे. आपल्याकडे मोहनमाळमध्ये थोडं आपलं नवीन ट्विस्ट, आजकालच्या पिढीला जे आवडेल असं हे पानतोडे आहेत, हे काटातोडे आणि हे कोयरी तोडे, ही चिंचपेटी, तारामंडळ दिलेलं आहे. हा चोकर आहे, म्हणजे आपला गळा लागत असा. हे जनरली तुम्ही बघितलं तर हे देवीच्या पायामध्ये बेलपांटिक, ती सुंदर डिटेलिंग आहे. जरा क्लोजअपमध्ये तुम्ही बघितलं तर हे लक्ष्मीची बघा, न फुल डे तुम्ही ऑफिसला घाला, काय घाला, तरी पण हे कान दुखत.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी आपल्यासाठी पारंपरिक मराठमोळ्या अशा दागिन्यांचं कलेक्शन घेऊन आलेली आहे. आपण आलेलो आहोत स्वर्णमाया यांच्याकडे. छान असं दागिन्यांचं कलेक्शन आज आपण पाहणार आहोत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार, मी अमृता मोहित आणि आपल्या ब्रँडचं नाव आहे स्वर्णमाया. स्वर्णमायाचं वैशिष्ट्य म्हणजे आमच्याकडे पारंपरिक मराठमोळी दागिने आहेत. तसेच नाविन्यपूर्वक दागिने आपण पाहणार आहोत. आता आपण जे दागिने पाहणार आहोत ते सगळे 1 ग्रॅम गोल्डचे दागिने आहेत. हे कॉपर बेस आहे आणि त्याच्यावर सोन्याचा
मुलामा दिलेला.
मुलामा दिलेला आहे. हे आपले हँडमेड कान आहेत. तर ह्याच्यामध्ये कलर्स आणि वेरियस डिझाईन्स पण आहेत आपल्याकडे. तर हे अमेरिकन डायमंडचे आहेत. हे पाहू शकता तुम्ही, हे इकडे आणि हेही, हे अमेरिकन डायमंडचे आहे. ह्यामध्ये पण आपल्याकडे कलर्स आणि वेगळे डिझाईन्स सुद्धा आहेत.
त्याची प्राइस रेंज काय चालू होते?
ह्याचे price range somewhere around 1000 to 2000 पर्यंत प्राइस रेंज आहे त्याची.
अच्छा, म्हणजे डिझाईन प्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते.
डिझाईन पर्यंत आहे, कारण की हे हँडमेड आहे. हे आपलं तन्मणीचं लॉकेट आहे. ह्याच्यामध्ये 3 कलर्स आहेत, हे आणि अजून 2 एक आहे पर्पल आणि ब्लॅक. हे आपल्याकडे आहेत. परत ह्याच्यामध्ये 2 आहेत, हे आणि हे, आणि हे पोलकीमध्ये आहेत.
पोलकी,
पोलकी, हे पोलकी स्टोन्स आहेत, हे पोलकी स्टोन्स आहेत. हे प्रेशियस स्टोन्स आहेत.
मग ह्याच्यामध्ये लॉंग आणि शॉर्ट दोन्ही आहेत.
हा, हे ह्याच्यामध्ये दोन्ही आहेत. ह्याचे हे शॉर्ट आहेत आणि हे लॉंग आहेत.
दोन्ही आहेत. मग ह्याची प्राइस रेंज काय चालू होते?
हे प्राइस रेंज पुन्हा तसंच 1200 टू अबव आहे. हे तन्मणीचं लॉकेट आहे. जसं तुम्ही हे दिसतंय, ह्याच्यामध्ये 7 खडे आहेत. त्याचप्रमाणे आमच्याकडे 5 आणि 3 खड्यांचे पण तन्मणी आहे. हे 36 इंच आहे आणि आपल्याकडे 30 इंची, 24 इंच आणि 12 इंचच आहे.
हे तीन पदरी आहे, हो ना?
हे तीन पदरी मोतींचं.
तीन पदरी आहे.
हा, आपल्याकडे तसे घेऊ तसे आहेत, वेगवेगळे सरी आहेत त्याच्यामध्ये, सरींमध्ये आहे.
आपण घेऊ तसे आहेत आपल्याकडे, हो ना? वेगवेगळ्या सरींमध्ये आहेत.
हा आपला पारंपरिक दागिना वाकी, हे गेरू पॉलिशमध्ये आहे. तसंच आपल्याकडे वाकी असा अमेरिकन डायमंडमध्ये सुद्धा वाकी आहे.
अच्छा, अमेरिकन डायमंड मध्ये पण आहे.
हो, हे आपल्याकडे झुमके आहेत, हे सगळे गोल्ड प्लेटेड झुमके आहेत. हे थोडे छोटे छोटे नाजूक झुमके आहेत जे अमेरिकन डायमंडमध्ये आहेत.
जे छोट्या मुली सुद्धा घालू शकतात असे.
हो, छोट्या मुली सुद्धा घालू शकतात, बरोबर. तसेच आपल्याकडे हे कुडी आहेत, पारंपरिक कुडी, तीन तीन सायझेसमध्ये आपल्या मोत्यांचे कुडी आहेत. पोळेमणी कुडी आहे, ह्याला घस कुडी, घस मोती कुडी म्हणतात ह्याला आहे. आणि हे आपले पारंपरिक, हे पारंपरिक आजींकडनं आपल्या आलेले असे हे डिझाईन्स आहे जे आम्ही कंटिन्यू केले आहे आणि तेच आपण दाखवले आहे. हे बुगड्या आहेत, आपल्याकडे बुगड्यांचे अजूनही डिझाईन आहे, ते वेबसाईटवरती अवेलेबल आहे, इथे आपण थोडक्यातच मांडले आहे. हे सगळे झुमके आहेत आपल्याकडे, मोत्यांमध्ये झुमके आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे झुमके आहेत, 5 लेअर झुमके आणि हे साधे असे झुमके.
काय प्राइस रेंजने हे चालू होतात?
हे प्राइस रेंज हे 800 पासूनचे पुढच्या रेंजमध्ये.
अच्छा, आणि बुगड्या
बुगड्या हे आपल्याकडे 250 पासूनचे चालू होतात.
250 पासून सुरू होतात.
हा, 250 पासून सुरू होतात. हे शिंदेशाही तोडे आहेत आपल्याकडे बांगड्यांमध्ये. हे शिंदेशाही तोडे सिंपल आहेत, हे लवचिक आहेत, म्हणजे आपल्याला इझिली घालता येतात. तसेच हे शिंदेशाही तोडे आपण ह्याला स्क्रू दिले आहे आणि त्याला असं गुलाबाचं डिझाईन आहे. आणि हे शिंदेशाही तोडे म्हटलं तर हे हलके थोडे शिंदेशाही, हे जड शिंदेशाही तोडे आहेत, हे पोकळ आम्ही बनवले आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याला आपण पॉलिशची गॅरंटी आहे आणि हे तुम्ही डेली वेअरला वापरू शकता, म्हणजे एव्हरीडे वेअर कुणाला करायचं असेल तर हे करू शकता. पाण्यात घातलं तरी पण ह्याचं पॉलिश जात नाही. तसेच आपल्याकडे पाटली सुद्धा आहे, जे पाण्यात घातले तरी पॉलिश जात नाही. तर ह्या पाटल्या आहेत, पारंपरिक पाटल्या, ह्याचे पण आपले हे एव्हरीडे घालू शकतो. हे पाण्यामध्ये पण घातले तरी पण ह्याचं पॉलिश जाणार नाही. हे आपल्याकडे गोल्ड प्लेटेड आहे पाटल्या, पारंपरिक पाटल्या आहेत. गहू तोडे आहेत, पारंपरिक गहू तोडे.
मग ह्या बँगल्स आपल्याकडे काय प्राइस रेंजने चालू होतात?
हे 1200च्या पासूनचे चालू होतात.
1200 पासून चालू होतात.
हो हो, 1200 पासूनचे पुढचे आहेत हे.
अच्छा, मग ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन्स आहेत आपल्याकडे, हो ना?
हो, भरपूर डिझाईन्स आहे. मला हे खास हे दाखवायला आवडेल की हे पारंपरिक ठुशी गाठ म्हणतात ह्याला.
हां.
गोव्याच्या तिकडे हे असेच थोडेसे मोठे असतात पण, आणि हे ना आंबाड्याला पण घातले जातात, असं सेम टाईप असतं.
अच्छा.
आता हे कसं, हे छोटे आहेत, हे आपण मनगटात घालतो आणि असेच सेम गोव्यामध्ये हे परंपरा आहे की हे गाठ म्हणून हे असे आंबाड्याला लावतात.
हां हां.
आपल्याकडे अजून एक मला दाखवायला आवडेल, हे बघा, हे गुलाब तोडे आहेत.
सुरेख आहेत.
हे खूप सुरेख आहे. तुम्ही हे PNG ज्वेलर्सची अशी ही डिझाईन आहे. ते सोन्यामध्ये बनवतात, पण आपल्याला असे सूट होण्यासाठी हे साठी आपण ह्यासाठी बनवले त्यांनी. ही कंगन आहे. हे गेरू पॉलिशमध्ये आहे, टेम्पल असं हे.
हे गेरू पॉलिशमध्ये कंगण
हो, हे गेरू पॉलिशमध्ये कंगन आहे बघ.
सुरेख आहे खूप. एक घातलं बस झालं.
एक घातलं तरी इनफ आहे, म्हणजे कुठे जायचं असेल बाहेर आणि एक घातलं तरी पण बस होतात असं हे.
खूप सुरेख आहे.
आता हे बघा, हे पिचोडे आहेत. आपल्याकडे बरेच डिझाईन्स आहे पिचोडेमध्ये. हे आपल्याकडे 18 कॅरेट गोल्डमध्ये हे पिचोडे आहेत. हे पिछोडे तुम्हाला हे पिचोडे 500 पासून चे पुढच्या रेंजमध्ये मिळते. हे गोल्ड प्लेटेडचे आपल्याला 1200च्या पुढच्या रेंजवरती. हे पानतोडे आहेत, हे काटातोडे आणि कोयरी तोडे. हे थोडं पारंपरिक आहे, पण थोडं नाविन्य दिले आणि थोडीशी डिझाईन त्याच्यामध्ये चेंज केली आहे. आता बँगल्समध्ये हे आपल्याकडे हे अमेरिकन डायमंडचे बांगड्या आहेत. हे एलॉय प्लेटिंगवरती आहेत. हे बघा, हे सगळे हे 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 8चं सेट आहे, हे 4चं सेट आहे, हे पुन्हा 8चं सेट आहे. हे थोडं सिल्वर फिनिशमध्ये आहे आणि ते गोल्ड फिनिशमध्ये आहे. तसेच आपले हे पारंपरिक सगळे हे आहे. हे पुणेरी तोडे आहे, हे पुणेरी तोडे, हे पेशवाईकालीन दागिने आहेत. हे पुणेरी तोडे, ही एक दाणी 4चा सेट आहे, एक दाणीचा. हा पिचोडे आहेत एक, हे सगळे पिचोडे आहेत हे. तसेच हे आपले तोडे, नमस्कार तोडे म्हणतात ह्यांना. आपल्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये आहे, पिंकमध्ये आहे, हे ग्रीन आणि पिंकमध्ये आहे, पिंक व्हाईटमध्ये, पुन्हा हे ग्रीनमध्ये आणि हे पिंकमध्ये आणि हे सलग ग्रीनमध्ये आहे.
याची काय प्राइस रेंज सुरू होते?
ही 1700 पासून ची प्राइस पुढे. हा, हे आहे आपल्याकडे हे पारंपरिक दागिने आपण म्हणता येईल.
1700 पासून.
हे कोल्हापुरी साजला थोडं नाविन्य पण आणून हे चोकर स्टाईलमध्ये डबल लेअरमध्ये दिलेलं आहे. तुम्ही हे बघितलं, हे आपल्या कोल्हापुरी साजमध्ये हे सगळे असतात नाही का मोठे, ते शंकराचे हे सगळे पानाडे म्हणतात ह्यांना. हे शंकराच्या अवतारासाठी एक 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 हे असं पानाड्याचं हे कोल्हापुरी साज आहे, पण ते डबल लेअरमध्ये आणि चोकरमध्ये आहेत. ही आपला हे चोकर आहे, म्हणजे हा युनिक फिनिशमध्ये दिलेला आहे. तुम्ही बघा, हे लक्ष्मीचे डिझाईनमध्ये हे चोकर आहे. ही आपली पारंपरिक गादी ठुशी, ही वज्रटीक, थोडं डिफरंट फिनिश देऊन हे मोतीचं फिनिश दिलं आहे. ही चिंचपेटी, तारामंडळ, सोनेरी लफ्फा, बेळपान टीक, ही पुन्हा ठुशी आहे आणि ही वज्रटीक आहे. त्याच्यामध्ये मोराचं जरा डिझाईन दिलेली आहे, ही वेगळी आहे जरा नवीन नवीन डिझाईनमध्ये ही आहे.
प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे, हो ना?
ह्या प्रत्येकाची प्राइस रेंज वेगवेगळी आहे. हो, डिझाईन प्रमाणे प्राइस रेंज आहेत, बदलत जातात.
डिझाईन प्रमाणे त्याची प्राइस रेंज बदलत जाते.
ही आपली बदाम पेटी, पारंपरिक बदाम पेटी आहे. बदामाच्या आकाराची आहे म्हणून बदाम पेटी त्याला म्हणतात. आणि हा आपला राणीहार, ह्याच्यामध्ये दोन कलर्स आहे, पिंकमध्ये आणि हा ग्रीनमध्ये आहे
राणीहार.
राणीहार.
सुरेख.
मोतीमध्ये. तर जेवढे माळ आहेत ते बघूया. हे आपली जोंधळमणी पोळ, अखंड जोंधळमणी पोळ, खूप अशी सुंदर बारीक अशी दाण्यांची ही माळ. हरभराची बोरमाळ, हिला पण बोरमाळच म्हणतात, पण हे ह्याच्यामध्ये हरभऱ्याचे दाणे घेतले ते आणि मग ही बोरमाळ बनली आहे. ही पण आपली पारंपरिक पद्धतीची माळ आहे. हा आपला बकुळी हार, पारंपरिक बकुळी हार, छोट्या छोट्या फुलांचा हा बकुळी हार आहे. हे पोहे हार, पोह्यांच्या आकारांचा हा पोहे हार. पोहे हारमध्ये, बकुळी हारमध्ये आणि मोहनमाळमध्ये एक पदरी, दोन पदरी आणि तीन पदरी असे अवेलेबल आहेत. ही आहे मोहनमाळ. जसं सांगितलं तसं हे एक पदरी, दोन पदरी आणि तीन पदरीमध्ये अवेलेबल आहे. ही आहे बोरमाळ. बोरमाळमध्ये लाल, काळा आणि कलर्स आहेत, लाल, काळा आणि गोल्डन असं करून कलर्स आहे.
अच्छा, वेगवेगळे पण कलर येतात.
आणि पुन्हा ही सुद्धा एक पदरी, दोन पदरी आणि तीन पदरीमध्ये अवेलेबल आहे.
अच्छा.
हे पुतळी हार, आपला पारंपरिक पुतळी हार, त्याच्यामध्ये पोळेमणी असे दिलेले आहे. हा चोकर आहे, म्हणजे आपला गळा लागत असा हा हार आहे. आपला पारंपरिक कोल्हापुरी साज, ठीक आहे. हा छोटा साज आहे, हा 18 इंच साज आहे आपल्याकडे. तसंच 30 इंचीचा पण आहे. 30 इंचीमध्ये आपल्याकडे दोन पदरी आणि तीन पदरीमध्ये सुद्धा आहे कोल्हापुरी साज. आता ही तन्मणी आहे. तन्मणीमध्ये जसं मी आधी सांगितलं होतं तुम्हाला, तसं आमच्याकडे तन्मणी 3 खड्यांमध्ये, 5 खड्यांमध्ये आणि 7 खड्यांमध्ये आहे. हे पुणेरी खोट आहे. जी आधी दाखवलेली ती साधी खोट होती, ही पुणेरी खोट आहे. ती थोडीशी जरा मोठी असते, पण ही पण खूप सुंदर आहे. त्याला आपण वेगवेगळे कस्टमाइज करून सुद्धा देतो. हे जे सरी आहेत ते आपण हवं ते कस्टमाइज करून सुद्धा देतो. समजा ही आपल्या वेगळी सरी असेल, मोतीची सर हवी असेल तर तीही आपण करून देतो कस्टमाइज. जसं मी आधी सांगितलं होतं आपण कस्टमाइज करतो, तसंच हे एक एक्झाम्पलसाठी ठेवलं आहे आपण हायड्रोमणी सर. ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे कलर्स अवेलेबल आहेत हायड्रोमनी सरीमध्ये. हे केसांचे आपले पारंपरिक दागिने, हे खोपा पिन म्हणतात ह्याला, खोपा पिन आहे. हा चंद्रकोर पिन आहे. हा आंबाडा पिन आहे. हे जनरली आपण नववधूला ज्यांचं आहे लग्न सराई आहे त्याच्यामध्ये हे बरेच वापरले जातात. हे आहे लक्ष्मी तोडे. हे जनरली तुम्ही बघितलं तर हे देवीच्या पायामध्ये हे मोस्टली दिसले जातात. हा नागबंद, नागाच्या असं आकाराचा आहे म्हणून त्याला नागबंद म्हणतात. हा बाजूबंद म्हणून वापरला जातो. आपल्याकडे बाजूबंदमध्ये असे नाजूक पण असं आहे, डिझाईन्स अजून अवेलेबल आहे, ते तुम्हाला वेबसाईटवरती दिसतील. ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही हे बाजूबंद म्हणून पण वापरू शकता आणि गळ्यातमध्ये चोकर म्हणून सुद्धा वापरू शकता.
नेकलेस म्हणून पण वापरू शकतो.
नेकलेस म्हणून सुद्धा वापरू शकता. 2 in 1.
2 in 1.
हो. नथीच्या प्रकारमध्ये म्हटलं तर आपल्याकडे बरेच नथी आहेत. अगदीच तुमचे पेशवेकालीन आहे तिथून ते झुमके नथ. आता ही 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 जी नथ आहे ही नवी नथ आपण काढली आहे, झुमकी नथ. खाली छोटासा हलका झुमका आहे. बरेच डिझाईन्स पण आहेत त्याच्यामध्ये. झुमकी नथ आहे.
खूप आहेत, पण आता आपण अगदी मोजकेच दाखवतो.
हो, बरेच. आत्ता इथे मोजकेच इथे दाखवलंय. वेबसाईटवरती फुल रेंज अवेलेबल आहे. ब्राह्मणी नथ आहेत आपले, टिपिकल ब्राह्मणी नथ, पारंपरिक नथ. त्यामध्ये पण सगळ्या साईजेस आहे बघितलं, छोट्यापासून ते मध्यम आणि मोठी साईज. तारेची पण आहे आणि आपल्याकडे चापाची पण आहे. हे आहे लफ्फा. हे अमेरिकन डायमंड्समध्ये आहे लफ्फा आणि ह्याच्यामध्ये आपल्याकडे दोन कलर्स आहेत, पिंक आणि ग्रीन. ही आहे बदाम पेटी, 21 पेटींची ही बदाम पेटी. ही चिंच पेटी चिंचेच्या आकाराची आहे. हे चिंच, त्याच्याबरोबर नाजूक असे इयरिंग्स आहेत. हा आपला पारंपरिक दागिना चितांग. हा कर्नाटकी दागिना आहे, पण आपण महाराष्ट्रामध्ये हा अडॉप्ट केलेला दागिना आहे. तशीच ही पण सरी. ही तुम्ही देवीच्या गळ्यात पण बघू शकता. ही सरी कोल्हापुरीच्या देवीच्या गळ्यात. आपली महालक्ष्मी देवी आहे, त्यांचा हा खूप आवडता दागिना आहे. तुम्ही पाहिलात तर कधीही तुम्हाला हा दागिना नक्कीच बघायला मिळेल, वज्रटीक. आणि ही बेलपान ठुशी आहे. बेलपान ठुशीमध्ये कसं आहे, मागे हे गादी आहे, ह्याला दोऱ्यानी बांधलेली आहे आणि जनरली ह्याला तारेनी बांधले जातात, पण ही बघितले तर तुम्हाला ही लवचिक आहे. बघा, ही लवचिक आहे, म्हणजे तुमच्या गळ्याप्रमाणे ही कशी पण ॲडजस्ट होते. बेलपांटिक.
त्याची प्राइस रेंज काय तरी अंदाजे चालू होते आपल्याकडे?
ही प्राइस रेंज चालू होते 1500च्या पुढचे.
1500च्या पुढचे.
पुढचे, हा. तर आता आपण पाहूया सिल्वरचे दागिने. हे कॉपरवरती सिल्वर प्लेटिंग आहे आणि त्याच्यावरती ऑक्सिडाइज फिनिश दिलं आहे. जे आपण गोल्डमध्ये पाहिले आहे जे सगळे दागिने, पारंपरिक दागिने, ते सेम दागिने आपल्याकडे सिल्वरमध्ये सुद्धा आहेत, सगळे पारंपरिक दागिने. चला आपण पाहूया मग. हे आपले शिंदेशाही तोडे, जसे आपण गोल्डमध्ये पाहिलेले अगदी हुबेहूब ते सिल्वरमध्ये सुद्धा आहेत. हे आपले एकदाणी, एकदाणीमध्ये दोन डुएल टोनमध्ये आहेत हे. तुम्ही बघितलं तर हे गोल्ड पण, कॉपर पण आहे आणि सिल्वर पण आहे, म्हणून हे दोन्ही ह्याच्या अटायरवरती चांगले जातात. कॉपर साडीवर पण चांगले जाईल आणि असं कुठले कलमकारी साडी असेल त्याच्या वेस्टर्नवरती पण चालेल.
वेस्टर्नवर पण चालेल.
तसेच आपल्याकडे ही फुलतोड आहे, हिला स्क्रू दिले आहे सुंदर असं आणि हे फुलतोड आहेत. हे जर्मन सिल्वरमध्ये आहेत. हे पाहिलं तर ह्याला आपण काकण म्हणतो. हे बघा, कडा काकण असं काय म्हणू शकतो. ह्याच्यामध्ये हे बघा, असं वाघाचं असं डिझाईन आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की हे पुरुषही घालू शकता आणि बाई सुद्धा घालू शकते. ही आपल्याकडे पाटल्या सुद्धा आहेत. हे तोडे, पायातले तोडे आहेत हे. जसे आपण आधी पाहिलेले तसे गोल्डमध्ये घुंगरू होते त्याला, त्याला फक्त घुंगरू नाहीत, आपल्याकडे घुंगरूचे सुद्धा अवेलेबल आहेत. सेम तोडे घुंगरू जे गोल्डमध्ये पाहिले तसे घुंगरूवाले तोडे सुद्धा अवेलेबल आहे वेबसाईटवरती. हे पैंजण आहेत, हे पण जर्मन सिल्वरचे हे पैंजण. हे वाळे, हे पायातले वाळे आहेत. हे असं पण लवचिक असतात हे आणि आरामात असे पायात जातात. हे पायाचे वाळे आहेत. हे पण पारंपरिक दागिना आहे आपला. हा पण एक तुम्ही पायातही घालू शकता, ह्याचा पण डुअल उपयोग आहे. पायातही घालू शकता हे आणि आपण हे बाजूबंद म्हणून पण वापरू शकतो हे. हा पण एक बाजूबंद आहे नागाचा शेपचा असं. हे बघा किती डिटेलिंग बघा ह्याची कसे आहे. नागाच्या शेपचं हे बाजूबंद आहे. जसं आपण गोल्डमध्ये पाहिलेली चितांग तसं सिल्वरमध्ये पण चितांग आहे. ही पण सरी आहे बघा, ही जसं आपण गोल्डमध्ये पाहिलं एक्झॅक्टली तशीच आपल्याला सिल्वरमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. आणि ही तारसरी, ही तारसरी ही आदिवासी लोक बरेच वापरत होते आदिवासीच्या. आणि ही अशी तारसरी तुम्ही पाहिलं असेल, स्मिता पाटीलने हे जैत्र जैतमध्ये ही अशी सेम तारसरी घातली आहे. चिंचपेटी जसं आपण गोल्डमध्ये पाहिलेलं तशी ही चिंचपेटी आहे. ते मोतीमध्ये होतं, हे आपलं सिल्वरमध्ये आहे. हे पाहिलं तर हे बघा, ह्याला पण हे सगळे आपले हँडमेड आहेत, हे सगळे बांधलेले आहेत, हाताने काम केलेलं आहे आणि ब्लॅक दोऱ्यामुळे हे अजून खूप छान त्याचं लुक अजून उठून येतं. ही वज्रटीक जशी आपण सोन्यामध्ये पाहिलं तसेच ही चांदीमध्ये बेलपान टीक. जे मी चांदी म्हणते ते सगळे सिल्वर प्लेटिंगवाले आहेत. असं पण आपण एक पाहिलेलं आहे गोल्डमध्ये, तसं सेम इथे पण गोल्डमध्ये आपण सिल्वरमध्ये पण सेम तशीच फिनिश दिली आहे. मला खास हे दाखवायला आवडेल की ही बघा, ही वज्रटीकच आहे, पण त्यावरती तुम्ही बघितलं तरी डिटेलिंग तुम्ही बघा जरा कसं सुंदर डिटेलिंग आहे असं लक्ष्मीचं. हे बघा, अजून दोन आहेत, मला दाखवायला आवडेल तुम्हाला. ही पण बघा तुम्ही किती सुंदर डिटेलिंग आहे. जरा क्लोजअपमध्ये तुम्ही बघितलं तर हे लक्ष्मीची बघा नथ सुद्धा त्याच्यामध्ये खूप क्लिअरली दिसते. एवढं डिटेलिंग केलेलं आहे या वज्रटीकला. हे आजकाल खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. कान यकफ्स म्हणतात त्याला. हे घातलं की आपल्या इयरिंग दुसरे काही घालायला लागत नाही, हे एवढंच घातलं तरी इनफ होतं. ही आपली पारंपरिक ठुशी, काळ्या दोरामध्ये बांधलेली अशी पारंपरिक ठुशी. जसं कोल्हापुरी साज आपल्याकडे गोल्डमध्ये आहे तसंच आपल्याकडे कोल्हापुरी साज सिल्वरमध्ये सुद्धा आहे.
पण मग सिल्वरमध्ये प्राइस रेंज काय चालू होते आपल्याकडे?
सिल्वरमध्ये प्राइस रेंज आपल्याकडे चालू होते ह्याची ज्वेलरीची अराउंड फ्रॉम 500 टू अबव सगळी चालू होते.
अच्छा,
आता हे बघितलं तुम्ही तर ह्याच्यामध्ये तुम्ही डिटेलिंग बघा, एक एक पानाड्या बघा तुम्ही किती डिटेलिंग केलेलं आहे ह्याच्यामध्ये.
सुरेख आहे.
तसेच आपल्याकडे बरेच दुसरे हे पण आहेत, डिझाईन्स पण आहेत ह्याच्यामध्ये कोल्हापुरी साजमध्ये. हे सेम राहतं, हे चेंज होतं. ठीक आहे. हा एक हार आहे, ह्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहे आपल्याकडे. हार म्हणजे कधीतरी कोल्हापुरी साज नाही घालायचं असेल, फक्त साधा हार घालायचा असेल, हे एकच जरी घातलं, छान साडी असेल, प्रिंटेड साडी म्हणा, प्लेन साडी म्हणा, ह्याच्यावरती खूप सुंदर जातं हे.
किंवा नवरात्रीमध्ये पण, नवरात्रीत खूप छान दिसणार.
नवरात्रीत सुद्धा वापरलं जातं. बरोबर बरोबर, खूप छान दिसणार हे. म्हणजे आपल्या पारंपरिक दागिना सुद्धा आहे आणि त्याला आपला फ्लॉन्ट पण करता येतं तुमच्या चन्या चोळी बरोबर या मॉडर्न लुक पण देता येत.
हा, मॉडर्न लुक दिलेला आहे.
हे आपले झुमके आहेत, सगळ्या सायझेसमध्ये झुमके आहेत. हे कमल झुमके आजकाल खूप फेमस आहेत, बरेच प्रचलित आहेत, सगळेजण खूप वापरतात. हे सगळे हे झुमके आहेत आमच्याकडे असे.
ह्याची प्राइस रेंज काय चालू होते?
ह्याची प्राइस रेंज अगदी 250 पासून ते तुम्हाला 1000 पर्यंत आहेत. आता जसं हा झुमका आहे, हे बघा इथे हा एक झुमका आहे इथे खाली. हे दोन्ही झुमके असे तुम्हाला दिसताना खूप मोठे दिसतील, पण हे खूपच लाईट वेट आहेत. एवढे हो, खूपच अतिशय लाईट वेट आहे.
अच्छा, लाईट वेट आहे ते.
आणि हे तुम्ही एव्हरी फुल डे जरी घातलं तरी पण तुमचे काही कान दुखायचे नाही. फुल डे तुम्ही ऑफिसला घाला, काय घाला तरी पण हे कान दुखणार नाही. जसं तुम्ही म्हटलात नवरात्रीत घालू शकतो, हे नवरात्रीत घालायला अतिउत्तम आहे, कारण की नवरात्रीत आपण बऱ्याच टाइम घालतो, तर हे खूपच सुंदर आहे. हे आपल्याकडे कुड्या आहेत, पारंपरिक कुड्या. हे दानामणी कुडी, हे प्लेन कुडी आणि घस, हे दोन डिझाईन्स ह्याच्यामध्ये, हे ही आणि ही लक्ष्मीची, हे चंद्रकोर आणि ही लक्ष्मीची. अजून बरेच असे आहेत. हे इथे डिस्प्लेला आपण खूप कमी लावलं आहे, पण आपल्याकडे बरेच डिझाईन्स आहेत जे आपल्याकडे वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. तुम्ही पाहू शकता वेबसाईटवर जाऊन. हा गजरा आहे, सिल्वरचा गजरा. आणि हा आपल्या समजाकडे मोगऱ्याचा गजरा नसला कधी तर आपण हा नक्कीच ट्राय करू शकतो सिल्वरचा गजरा. हे तुम्हाला मी कसं घालायचं ते मी तुम्हाला दाखवते. हा हे बघा, हे असा गजरा घालू, हे असं ह्याला हुक्स आहेत, हे फक्त आपण असं
केसात अडकवायचे.
केसाचा अडकवला की असा हा गजरा झाला, छान दिसत असं आहे.
सुरेख.
हे आपले तन्मणी, जसे आपल्यामध्ये गोल्डमध्ये जसे तन्मणी आहे तसे आपल्याकडे सिल्वरमध्ये सुद्धा तन्मणी आहे. तीन खड्यांचे, 5 खड्यांचे आणि 7 खड्यांचे असे जसे पाहिजे तसे आहेत.
जसे पाहिजे तसे.
जशी तुम्हाला सर पाहिजे तसे त्या सरीमध्ये पण अवेलेबल आहेत.
हे कितीने स्टार्ट होते प्राइस रेंज?
हे आपली स्टार्ट होते, हे 1500 पासून स्टार्ट होते. ह्याची रेंज आहे 1500च्या पुढची.
1500च्या पुढची.
ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर्स माझ्याकडे आता हा बघितला, ह्याच्या हे पिंक आहे, तसेच माझ्याकडे yellow, blue, navy blue, light blue, light green असे बरेच कलर्स आहेत. जवळजवळ 10 कलर्स आहे आमच्याकडे या फुल रेंजमध्ये. आपण जसं पूर्वी बघायचो आपल्या आजींच्या पणजींच्या गळ्यात माळ असायचे, तसेच हे माळ आहेत. हे बघा, हे आहे मोहनमाळ. आपल्याकडे मोहनमाळमध्ये थोडा आपला नवीन ट्विस्ट, आजकालच्या पिढीला जे आवडेल असा हा नवीन ट्विस्ट दिला आहे मोहनमाळला. ही आपली बोरमाळ, ही खासच प्रचलित आहे सगळ्या सेलिब्रिटीजमध्ये वगैरे. ही बोरमाळ खूप घातली जाते. ही बोरमाळ, जोंधळ मणिपोत, ही बघा, ही जोंधळ मणिपोत जी जशी गोल्डमध्ये आपण पाहिलेली तशी सेम सिल्वरमध्ये ही जोंधळ मणिपोत आहे. एक दाणी, ही पण आजींपासून पुढे आलेली माळ आहे, एक दाणी माळ. एक दाणी का म्हणतात, कारण की एक सिंगल मोती म्हणतात त्याला, एक दाणे आहेत म्हणून एक दाणी, असे हे सगळे माळ. आपल्याकडे हे चेन असे जो पेंडंटवाले पण आहे, हे बघा पेंडंटवाले, जसे हे झुमका पेंडंट आहे, हा एक पेंडंट आहे, डमरू पेंडंट, चंद्रकोर पेंडंट आहे. तसेच अजून बरेच डिझाईन्स आहेत ते वेबसाईटवरती अवेलेबल आहेत.
जे खूप आहेत हो ना.
हो हो हो, इथे जास्त डिस्प्ले करता आलं नाही, आम्ही मोजकेच डिस्प्ले केलं आहे, पण वेबसाईटवरती भरपूर डिझाईन्स आहे अवेलेबल आहे. तुम्हाला अतिशय आवडेल. आणि सिल्वर ज्वेलरीचं मला मेन मेन्शन करायला आवडेल की तुम्ही हे तुमच्या ऑफिस लुकसाठी आणि कॅज्युअल लुकसाठी डेफिनेटली तुम्ही हे सगळे दागिने ट्राय करू शकता. आमच्या वेबसाईटवर सगळे दागिने अवेलेबल आहे.
आता आपण हे दागिने पाहिले, याचं पॉलिश ॲज it is असंच राहतं?
हे ॲज it is असंच राहतं हे, पण आम्ही गॅरंटी तुम्हाला जास्तीत जास्त 6 ते 1 वर्षाची देतो.
अच्छा,
ह्याला प्रॉपरली प्रिझर्व करायला लागतं प्लास्टिकच्या पिशवीमध्ये. म्हणजे जसं आपण म्हणतो की आपण मखमलच्या बॅग कपड्यामध्ये ठेवू म्हणजे चांगली राहील, असं नाही राहत. मखमलच्या कपड्यामध्ये लगेच पॉलिश त्याचं निघून जातं. ते गोल्डसाठी पण मी तेच म्हणेन आणि सिल्वरसाठी पण तेच म्हणेन. तुम्ही हे प्रॉपरली पिशवी वापरून झाल्याच्या नंतर घाम वगैरे येतो तर कपड्यांनी पुसायचं आणि नीट प्लास्टिकच्या आपलं झिपलॉक बॅग जसं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचं. हे खूप जास्त चालतात आणि त्याची पॉलिश जास्त लवकर उतरत नाही.
म्हणजे हवेपासून त्याला लांब ठेवायचं, हवा, पावडर आणि परफ्यूम.
लांब ठेवायचा, हा पावडर परफ्यूम पासून लांब ठेवायचं आणि घाम आलं की आपण पुसून आपण पुन्हा ठेवून द्यायचं.
Thank you.
Thank you. तर तुम्हाला काही ऑर्डर करायचं असेल तर तुम्ही आम्हाला इन्स्टावर डायरेक्टली DM करू शकता. माझं इन्स्टा हँडल आहे swarnamaya@byamrutamohit. आणि तुम्ही आम्हाला WhatsAppवरही टाकू शकता. WhatsApp number आहे 7400496449.
आणि आमचं वेबसाईट आहे www.swarnamaya.co.in. तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता आणि तुम्ही तुमचं डायरेक्टली ऑर्डर प्लेस करू शकता.
मराठमोळे पारंपरिक असे दागिने आपण पाहिले, अतिशय सुरेख असे दागिने आहेत. ऑर्डरसाठी सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. हा व्हिडिओ घरातून शूट केलेला आहे. या ताईचं कुठेही शॉप नाही, घरातूनच ती हा व्यवसाय करते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स असतात की यांचं शॉप कुठे आहे, म्हणून मी पुन्हा एकदा सांगते, यांचं शॉप नाही, पण आपल्याला कोणताही दागिना जर आवडला असेल, ऑर्डर करायचा असेल तर सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.